छत्रपती शिवराय तसेच या महाराष्ट्राचा वैचारिक कणा असलेले फुले शाहू आंबेडकर या सर्वांना शतशत नमन करून येणाऱ्या वीस तारखेला होऊ घातलेल्या महाराष्ट्राच्या सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुकीसाठी पालखेड येथे ह्या प्रचारसभेत उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे माजी आमदार श्री भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर, मंचावर उपस्थित असलेले श्री संजय पाटील निकम, खुशाल सिंग राजपूत, राजीव डोंगरे, मंचावर उपस्थित असलेले महायुतीचे तसेच पालखेड गावातील सर्व ग्रामस्थ, प्रतिष्ठित मंडळी तसेच माझ्यासमोर उपस्थित असलेले पालखेडमधील तसेच पंचक्रोशीतील तसेच पंचक्रोशीतील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ थोर व तरुण मंडळी, मित्रांनो, खरं तर आपण जर बघितलं मागच्या निवडणुकीमध्ये याच मैदानावर मी माझ्या निवडणुकीच्या प्रचाराची सभा घेतली होती. बाळू पाटील त्यावेळेसही तिथं होते आणि त्याच वेळेस मी बोरणारे सरांच्या विरुद्ध मी मत मागायला तुमच्याकडे आलो होतो. फारच वेगळा प्रसंग ह्या ठिकाणी आहे की एक पराभूत मुख्य उमेदवार जो असतो तो निवडून आलेल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी परत मंचावर तुमच्याकडे येऊन मतं मागायला येतो. परंतु जर बोरणारे सरांच्या कारकिर्दीकडे जर आपण लक्ष टाकलं तर कुठलाही जातीभेद न करता, कुठलाही धर्मभेद न करता एक विकासाचा दृष्टिकोन ठेवून संपूर्ण तालुक्याचा समतोल असा विकास करायचा त्यांनी प्रयत्न केला. रस्त्याचे प्रश्न असतील, धरणांचे प्रश्न असतील, ई जी एसमधून होणाऱ्या गावगोठे, विहिरी तसेच घरकुलाचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांना मार्गस्थ लावण्यासाठी त्यांनी कसोशीने प्रयत्न केले आणि तालुक्याला एक वेगळी दिशा द्यायचा प्रयत्न केला. एवढं सगळं असताना तुमच्या माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला हे भान ठेवलं पाहिजे की जर आपला लोकप्रतिनिधी लोकसभेत आपल्यासाठी प्रश्न मांडतो, आपल्या प्रश्नासाठी भांडतो, विकासासाठी भांडतो आणि खरंच तो विकास आपल्या तालुक्यात तो अवतरत असेल.
आपल्या वैजापूर तालुक्याचे आमदार भाग्यविधाते कार्यसम्राट रमेश पाटील बोरणारे सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करूया. जय भवानी, जय भवानी. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, बोरणारे सर तुम आगे बढो. पुढे अभय दादांनी आपलं चालू ठेवा भाषण.
तर असा विकासाचा दृष्टिकोन ठेवणारा आमदार जर असेल तर तुमच्या माझ्या कार्यकर्त्याचं ते कर्तृत्व कर्तव्य आहे की त्यांना परत एकदा ह्यावेळेस तालुक्याने त्यांना आमदार केलं, कदाचित आपण परत तशाच मताधिक्याने त्यांना निवडून दिल्यावर महाराष्ट्र राज्यात त्यांना नामदार सुद्धा करू शकतो. आयुष्यामध्ये कुशाल अंकल तुमच्यासाठीच बरं का फक्त, आयुष्यामध्ये पहिल्यांदा धनुष्यबाणाचा प्रचार करायला मी या ठिकाणी आलो आहे. मागच्या वेळेस ह्याच धनुष्यबाणाच्या विरोधात मी ह्याच मत ह्याच मैदानावर मतं मागितली होती आणि पण एक गोष्ट सांगितली होती, पालखेडकरांना लक्षात असेल का नसेल, की जर माझ्या वाटेनं कोणी चुकीला गेलं तर मी त्याला जेलमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे परत आता जर सांगतो की टीका जर कोणाला करायची असेल तर चांगल्या भाषेत करा, सभ्य भाषेत करा, टीकेला उत्तर देण्याचं काम आम्ही करू. सर, तुम्ही तुम्हाला ह्याबद्दल ह्या गावामध्ये मला खास करून तुमचं अभिनंदन करायचं आहे की रामकृष्ण उपसा जलसिंचन योजना जी होती त्याची कर्जमाफी जी अनेक वर्षांपासून जी लटकली होती तुम्ही त्याला मार्गी लावलं, त्याचा जी आर निघाला. जर कोणाला जी आर जर माहीत नसेल, शासन निर्णय जर माहीत नसेल तर ते आपल्या संविधानाप्रमाणे दिलेल्या एका कायद्याने ते निघतो. ते शासनाचं पत्र असतो, शासनाचा वचननामा असतो. आणि जर कोणी मूर्ख वेडा माणूस इथं जर येऊन म्हणत असेल की ते पैसे आलेच नाही, अरे ते काय म्हणजे काय गावाचं अवतरण आहे का ते? त्यामुळे जाता जाता परत एकदा सांगेल की तालुक्याच्या विकासासाठी माझं तुम्हाला परत आव्हान आहे की मी असेल, डॉक्टर राजीव डोंगरे, हे आम्ही त्यांच्या विरोधात लढलेलो होतो आणि आम्हाला तिघांना मिळून तुम्हाला सांगू इच्छितो की दीड लाख मतं होती, तर आम्ही दीड लाख मताचे मानकरी आहे. तर कमीत कमी तुमच्या सर्वांना मी विनंती आहे की त्याच्यापेक्षा जास्त मतं यावेळेस आम्हाला मिळाली पाहिजे आणि भरघोस मताधिक्याने बोरणारे सर हे आमदार होऊन नामदार झाले पाहिजे, अशी इच्छा मी व्यक्त करतो. माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यानंतर आमदार श्री रमेश पाटील बोरणारे सर यांचा आपण या ठिकाणी ग्रामस्थाच्या वतीनं सत्कार करूया. मी ज्यांची ज्यांची नावं घेईल त्यांनी ताबडतोब वर यायचं आहे.